नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सहाशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार दोनशे रुपये. चंद्रपूर गंजवड एक हजार दोनशे ते दोन हजार, सरासरी एक हजार पाचशे. मुंबई नऊशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार तीनशे. मनमाड चारशे ते एक हजार चारशे, सरासरी एक हजार एकशे पन्नास. चांदवड आठशे ते एक हजार पाचशे तीन, सरासरी एक हजार दोनशे तीस. देवळा पाचशे ते एक हजार तीनशे पंचावन्न, सरासरी एक हजार दोनशे. सांगली सहाशे ते एक हजार नऊशे, सरासरी एक हजार दोनशे पन्नास. कल्याण एक हजार चारशे ते दोन हजार, सरासरी एक हजार सातशे. लासलगाव विंचूर आठशे अठरा ते एक हजार सातशे अकरा, सरासरी एक हजार चारशे. कळवण पाचशे ते एक हजार पाचशे पन्नास, सरासरी एक हजार तीनशे एक. देवळा पाचशे पन्नास ते एक हजार चारशे वीस, सरासरी एक हजार तीनशे. पिंपळगाव बसवंत चारशे ते एक हजार पाचशे सोळा, सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटल.